या आतमध्ये या सगळ्यांनी चला. या आतमध्ये या ताईचा. हा खंडोबाचा मंदिर आहे, जेजुरीचा खंडोबा आहे. महाराजांनी स्वामींनी स्थान दिलं. मूर्तीत ते खंडोबा, ह्या बाजूला दोन बायका आहे, म्हाळसा आणखीन बाणाई नावाचे. आणि महाराज बसून गेले इथं. ज्यावेळेस महाराज आले सर्वप्रथम या मंदिरात आले. महाराजांचा हा पहिला स्थान तीन दिवस राहिले ओट्यावर. आणि महाराज इथं तीन दिवस राहिल्यानंतर इथंच एका तिसऱ्या दिवशी रिसाईल लाल नावाच्या फकीर आला. महाराजांनी रिकाम्या चिलीमधून अग्नी काढून दाखवला. फकीर जाऊन पुढे चोळप्पांना सांगितलं. तो चोळप्पा इथं आला. त्या चोळप्पाने इथून पुढे महाराजांना आपल्या घरी घेऊन गेलं समाधी मठात. महाराज येण्यापूर्वीचा हा संस्थान काळातलं मंदिर. आणि महाराज आल्यानंतर ज्या पूर्वीच्या खंडोबाच्या मुखवट्या होत्या, मूर्त्या होत्या, त्या महाराजांनी इकडच्या खंडोबाच्या मुखवट्या त्या महाराजांनी चोळप्पांच्या घरी स्थापना केल्या समाधी मठात. आणि तिथून जे महाराजांचं मुख्य मंदिर आहे वटवृक्ष मंदिर, महाराज बावीस वर्ष राहिले मुख्य मंदिरात. आणि बावीस वर्षानंतर चोळप्पांच्या घरी महाराजांनी तीस एप्रिल अठराशे अठ्ठ्याहत्तर मध्ये महाराजांनी चोळप्पांच्या घरी या प्रदक्षिणा मारून डोकं टेका, डोकं टेका येते. नमस्सर्वितार्थाय श्री मल्हारी मात मल्हारी मात मल्हारी मात. नमस्सर्वितार्थाय श्री मल्हारी मात मल्हारी मात मल्हारी मात. नमस्सर्वितार्थाय श्री मल्हारी मात मल्हारी मात मल्हारी मात.
नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. श्रद्धा स्वीट होममध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. अक्कलकोटचा जो उर्वरित भाग आहे तो मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तर थोडासा कान देऊन ऐकायला लागेल, कारण की मी माहिती सांगितली असती पण कदाचित मी थोडीफार माहिती विसरली असती किंवा थोड्याफार प्रमाणात इकडे तिकडे सांगितली असती. त्यामुळे त्या महाराजांनी जी माहिती मला सांगितली ती जशीच्या तशी माहिती मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. फक्त माझ्याकडे माईक नसल्यामुळे थोडासा गोंधळाचा आवाज आहे, त्यामुळे तुम्ही नीट ऐका.
म्हणजे स्वामींनी संपूर्ण सृष्टी हातात दिली, धरली अशी तसं तसं हात दिलं. ती फक्त गुरुपौर्णिमेच्या दिवशी दर्शनासाठी ठेवतात.
कुठे ठेवतात तुम्ही?
ते गणेश मंदिर म्हणून आहे, गणेश पंचायतन मंदिर म्हणून.
इथेच का अक्कलकोटमध्ये?
हा फक्त गुरुपौर्णिमा वर्षातून फक्त गुरुपौर्णिमेच्याच दिवशी. त्या पण अक्कलकोटचे एक चालू राजे आहेत, माधुजीराजे भोसले म्हणून. त्यांनी आता दोन वर्ष झालं ते स्वामी भक्तांना दर्शन होण्याचा उद्देश होता.
म्हणून त्यांनी ठेवलं तिथे.
हा, आणि मग असं एरवी त्यांच्याकडेच असतं का ते?
हो हो, राजवाड्यात असतो तो, जुन्या राजवाड्यामध्ये.
राजवाडा. मग राजवाडा पण अक्कलकोटमध्येच आहे का?
हो हो, दोन्ही राजवाडे आहेत, नवीन राजवाडा आणि जुना राजवाडा. जुन्या राजवाड्यात स्वामी जायचे तिकडे. आणि ती गम जी मणी आहे, सूर्यमणी, तो तिथेच आहे जुन्या राजवाड्यात.
श्री स्वामी समर्थ.
आणि या स- संस्थानाला साडेतीनशे वर्षाच्या वरती झालेले आहे. या संस्थानाच्या आता अ, फतेसिंहराजे भोसले
हा.
राजे होते इथले, त्या ब्रिटिशकालीन मेन कॅप्टन पदी होते.
ओके.
मग अ, त्यांना एक छंद होता की अ, जे जुने शस्त्र आहेत ते गपचूप गोळा करून ठेवायचे आणि त्याच्याप्रमाणे त्यांनी आशिया खंडाचा सगळ्यात मोठा शस्त्रसाठा त्या अ, जुन्या अ, नवीन राजवाड्याचा, म्हणजे हा तुम्हाला साडेतीनशे वर्षापूर्वीचे हत्यार बघता येतील.
हा. ओके. हा. बापरे. हो.
आजपर्यंत तुम्ही बारा फुटी चाळीस फुटी बंदूक बघितले का?
नाही.
एवढे मोठे बंदूक आहेत, त्याला कॅमल गन म्हणतात. कॅमल गन म्हणजे राजे ज्या वेळेस शिकारीला जायचे ना, तर उंटावर बसून त्याची शिकार करायची.
हा.
राजे हे ट्रिगर धरून मागं बसायचे आणि शिपाई दोघं समोर ते बॅरल घेऊन समोर बसायचे.
बापरे.
त्याला कॅमल गन म्हणतात. आणि या संस्थानाचं वाक्य आहे सत्यमेव जयते वाक्य तुम्ही ऐकलं असेल ना?
हा.
या संस्थानाचं वाक्य आहे सर.
ओके.
ज्यावेळेस गांधीजी हे अक्कलकोटला आले आणि आपल्या अक्कलकोट संस्थानाला भेट दिलं, त्यावेळेस ते वाक्य वाचलं सत्यमेव जयते.
हम्म.
ते वाचल्यानंतर पुढं ते भाषणात वापरल्यानंतर ते आपल्या भारत सरकारचं ब्रीद वाक्य झालं.
ओ.
हे कुणालाही माहित नाही, पण गावातल्या लोकांना माहित आहे की हे सत्यमेव जयते हे अक्कलकोटचं वाक्य. आणि अजूनही जर तुम्ही नवीन राजवाड्यात गेला तर तिथं त्यांचं सिम्बॉल आहे राजेसाहेबांचं घराण्याचं.
बापरे.
त्या घराण्याच्या सिम्बॉलच्या खाली सत्यमेव जयते हे वाक्य तुम्हाला दिसेल आणि कोरलेलं आहे किती सन मध्ये त्याचं बांधकाम चालू झाला, म्हणजे नवीन राजवाड्याचा, आणि किती साली संपला, हे सगळं उल्लेख आहे.
ओ. ओके.
हे आहे राजाराय मठ.
काय आहे? राजा राय.
राजाराय मठ शंकर राजाराय महाराज हे हैदराबादचे संस्थानिक होते, राजे होते.
त्यांना कुष्ठरोग झाला होता.
ओके. उतरायचंय का?
हा शंकरराव महाराजांचं.
शंकरराय राजाराय महाराज हैदराबादचे राजे होते ते, त्यांना कुष्ठरोग झाला होता. मग काही केल्या कमी होईना झाला होता. तर त्यांच्या एका संस्थानातल्या शिपायांनी सांगितलं की तुम्ही गाणगापूरला जावा, तिथं दत्त महाराज आहेत, तुमचा रोग बरा करतील. मग ते ऐकून ते गाणगापूरला आले पत्नीला घेऊन. मग गाणगापूरला आल्यानंतर स्वामींनी त्यांना साक्षात्कार दिला की येडा तू इथं काय करतो, मी अक्कलकोटला बसलो, अक्कलकोटला ये. मग त्याप्रमाणे ते पत्नीला घेऊन अक्कलकोटला आल्यानंतर महाराज हे वटवृक्षाखाली बसले होते, म्हणजे मेन मंदिर. मग तिथं बसल्यानंतर महाराजांना व्यथा सांगितली. तर व्यथा सांगितल्यानंतर महाराजांनी एक त्यांना उपाय सांगितला की कडुलिंबाचा पाला आणि दालचिनी, आपण खायत जे वापरतो दालचिनी, ते अंग एकत्र करायचं, अंगाला लावायचं आणि प्यायचं. मग दहा दिवसात तो रोग बरा झाला. रोग बरा झाल्यानंतर मग महाराजांना त्यावेळेस त्यांनी दहा हजार रुपये दिले स्वामी महाराजांना, राजेराय महाराजांना. महाराजांनी त्यांना म्हणलं की मी तुझ्या पैशासाठी रोग बरा केला, माझा एक भक्त आहे म्हणून मी तुझा रोग बरा केला. राजाराय महाराज ऐकायला तयार नाही की घ्या महाराज घ्या. मग एवढीच जर इच्छा असेल तर गावच्या वेशीजवळ, ही गावची वेस होती, गावच्या वेशीजवळ माझं मठ बांध, मी तिथे येईल. त्यानुसार हा मठ बांधण्यात आला. स्वामींनी स्वतः बांधून घेतलेला मठ आहे राजाराय. आणि त्यावेळेस पूर्वीचे दरवाजे खूप छोटे असायचे, वाकून जाऊ. तर महाराजांनी अट शंकर राजाराय महाराजांना असं घातली की मी तुझ्या मठात येताना मी कधी वाकून येणार, माझ्या उंचीनुसार बांधण्यात बांधायचा दरवाजा. त्यानुसार बांधण्यात आलेला हा दरवाजा. आणि स्वामींनी या दरवाज्यातनं ये जा केली.
किती छान, किती पावन.
आणि ही जी भिंत आहे ती महाराजांच्या काळचीच आहे. नंतर ना आतलं जो मंदिर आहे तो नंतर ना त्याला करण्यात आला. हा जी भिंत आहे ते महाराजांच्या काळचीच आहे.
आणि ह्या दादाने आम्हाला संपूर्ण अक्कलकोट फिरवलं. मी जसं मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हटले की ह्या दादाने आम्हाला अक्कलकोटचे जे महत्त्वाचे ठिकाणं होते किंवा स्वामी महाराजांचे बसण्याचे, उठण्याचे, झोपण्याचे, त्यांना राग आल्यावर ते कुठे निघून जायचे, ही संपूर्ण माहिती ह्या दादाने आम्हाला अगदी व्यवस्थितपणे दिली. तसं तर आम्ही वेगवेगळ्या मंदिरांमध्ये गेलो, वेगवेगळ्या ठिकाणी गेलो, तिथे जे पुजारी बसतात त्या पुजारींनीसुद्धा आम्हाला खूप छान अशी माहिती दिली. आणि म्हणूनच मी तुम्हाला रिक्वेस्ट केली की तुम्ही ते व्हिडिओ जे आहेत किंवा त्या ज्या ऑडिओ क्लिप आहेत तर त्या अगदी शांततेत ऐका, म्हणजे तुम्हाला अक्कलकोटच्या त्या विविध ठिकाणांची जी माहिती आहे तर ती इत्थंभूतप्रमाणे मिळू शकते. आणि त्याच्यामुळेच मी जी ऐकलेली माहिती होती ती तुमच्यासोबत मी स्वतः शेअर केली नाही. कारण की कसं असतं, आता मला अक्कलकोटहून येऊन जवळजवळ दहा पंधरा दिवस झाले आणि मग माहितीमध्ये किंवा जी मला माहिती ऐकलेली आहे ती दहा पंधरा दिवसात मी इकडे आल्यानंतर माझे वेगवेगळे कामं, माझा संसार, माझं घर, माझी ड्युटी याच्यामध्ये मला थोड्याफार प्रमाणात आठवणही पडू शकते आणि त्याच्यामुळे ती चुकीची माहिती माझ्याकडनं तुम्हाला सांगितली जाऊ शकते. म्हणून मग मी त्या महाराजांनी जी माहिती सांगितली ती अगदी जशीच्या तशी तुमच्यासाठी रेकॉर्ड करून इथे जशीच्या तशी क्लिप टाकलेली आहे. आणि दादाने सांगितल्याप्रमाणे ही जी मूर्ती आहे महाराजांची तर सगळ्यात पहिली आणि प्रत्येक ठिकाणी नाही तर फक्त ह्याच ठिकाणी एकाच ठिकाणी उभी असलेली मूर्ती आपल्याला महाराजांची इथे पाहायला मिळते. एरवी जर आपण कुठे पाहिली तर महाराजांची बैठक असलेली मूर्ती आपल्याला दिसते, पण हे एकमेव असं ठिकाण आहे की इथे आपल्याला आपल्याला महाराजांची मूर्ती जी आहे तर ती उभ्या अवस्थेत दिसते. आणि महाराजांची मूर्ती इथे कशी आली, कशासाठी आली, नंतर हा जो आश्रम आहे तो कसा आहे, तर यापूर्वीची जी ऑडिओ क्लिप तुम्ही ऐकलेली असेल, दादाने म्हणजे जो रिक्षावाला दादा आहे धनंजय, त्याने खूप छान पद्धतीने आपल्याला हा वाडा उभा कसा राहिला, कोणी बांधला, कशासाठी बांधला, सर्व इत्थंभूत माहिती दिलेली आहे.
म्हणजे तुमची स्विमिंगच वेगळी असते.
उतरून बघा, बघा बघा, उतरून बघा ना. आणि काय घरी रेस्टच करायचं आहे.
आता आम्ही व्हिडिओच्या चॅनलमध्ये बाहेर निघून
आणि हे दरबार होत, म्हणजे दिसतेच ना ते ते दरबार भरायचा राहत.
हम्म, वरती ना?
हा लाईट दिसते का? त्याच्या मागे गणपती दिसतोय, त्या गणपतीला महाराजांचे हात पोचायचे.
हा, एवढे उंच होते.
हा महाराज हे अजान भाऊ होते. अजान भाऊ म्हणताना गुडघ्याच्या खाली हात जायचे महाराज.
हा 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 हा.
हा.
आता आमचं बऱ्यापैकी पाहून झालेलं होतं, पण आम्हाला थोडंसं फोटोशूट पण करायचं होतं आणि एक दोन ठिकाणं राहिलेले होते, तर तिथेही आम्हाला जायचं होतं. वटवृक्ष मंदिराच्या जवळ हे खूप छान असं ठिकाण आहे, तिथे तुम्ही मस्त फोटोशूट करू शकतात किंवा महाराजांच्या उभ्या असलेल्या मूर्ती किंवा सुंदर असे देखावे तुम्ही तिथे पाहू शकतात. आणि आता आम्हाला प्रवासाचा एवढा शीण आलेला होता आणि मावताई तर म्हटली तर मी आता झोपायला जाते आणि तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही अर्ध्या पाऊण तासात निवांत या. आणि मग ती झोपायला निघून गेली. आणि खूप सुंदर असे भक्त निवास आहेत. जर तुम्हाला फॅमिली सकट जायचं असेल तर तुम्ही ह्या मोबाईल नंबरवर नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकतात किंवा विविध असे भक्त निवास पण इथे आहेत, त्याच्यामुळे तुम्ही एकट्या लेडीज जरी गेल्या तरी काहीही चिंता करण्याची गरज नाही, कारण की आम्ही तिघही लेडीजच गेलेलो होतो आणि खूप सुंदर असा प्रवास झाला आणि अजिबात अनसेफ तुम्हाला वाटणार नाही. आणि मग आमचा रात्रीचा खूप छान असा आराम झाला, सगळा थकवा निघाला आणि मग आम्ही पुन्हा सकाळच्या प्रवासासाठी सज्ज झालो. आणि खूप सुंदर रूम असल्यामुळे आम्हाला तिघांनाही कम्फर्टेबल झोप लागली, त्याच्यामुळे सकाळी आम्ही खूप छान फ्रेश अशा उठलो आणि फ्रेश उठल्यानंतर मग आमच्या सकाळच्या प्रवासाची इथे सुरुवात झालेली आहे. बॅग वगैरे घेऊन रूम आम्ही लॉक केला आणि त्या दादांजवळ चाबी देऊन मग आम्ही तिथून निघालो. पण सकाळचा चहा तर खूप मस्त असतो आणि मग इथे चहा वगैरे घेतला आणि आता भाग्यश्री आम्हाला सोडून जाणार होती, कारण की ती आमच्यासोबत पुढच्या प्रवासाला नव्हती. ती आता जाणार होती घरी आणि मी आणि माऊताई
आणि नाहीच तर
टायमिंगनुसार ते आणि परत
आम्ही जाणार होतो पुढच्या प्रवासाला.
पुण्याचेच मिळाली तर तसं जा.
हा
भाग्यश्री, आपण भेटतोय हा, म्हणजे तुला आता असंच.
बाय
बाय.
बाय.
या लवकर, मी येतो येतो येतो, बाय.
Bye bye.
मला सत्यमेव जयते वाक्य दाखवतो.
हा, दिसते इथे.
हा ये यार
मागे.
दिसतंय का?
हा. सगळ्यात पहिलं वाक्य इथे ना.
हा
हा.
एकोणीसशे एकोणीस मध्ये.
हा ह्याचं बांधकाम जे चालू झालं एकोणीसशे एकोणीसला,
ओ, अक्कलकोटचं पण नाव घे बरं मला.
ह्या संस्थानाचं सिम्बॉल आहे ते.
हम्म.
किती
ते मिश्रण तयार करून वापरत होते, तसं त्या पद्धतीने ते रिनोव्हेशन चालू आहे.
हा, काय सांगतोय?
हा,
हा म्हणजे
याचं बांधकाम एकोणीसशे एकोणीसला चालू झालं, दोन एकोणीसशे तेवीसला याचं बांधकाम पूर्ण झालं आणि दोन हजार तेवीसला याला शंभर वर्ष पूर्ण झाली. याचं डिझाईन जे इंजिनियर आहेत, इंजिनियर दिवस ज्यांच्या नावानं साजरा करतो आपण, विश्वेश्वरय्या, त्यांचा हा डिझाईन आहे.
हा हा, ते
महाराजांचा ओरिजिनल फोटो बघितला नाही दिसत.
हो, तिथे दाखवलं आम्हाला त्यांनी.
दाखवलं ना त्यांनी.
महाराजांचे तीन फोटो काढण्यात आले.
हो हो, ते दाखवलंय.
हा हा, इंग्रजांनी काढले होते चोरून ना.
नाही नाही नाही, कसं झालं माहितीये का, की ज्या वेळेस अमेरिकेमध्ये कोडॅक कंपनी लॉन्च झाली
हा हा
हा.
त्यावेळेस मालोजी राजे दुसरे हे सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये वजन त्यांचं भरपूर होतं.
हा हा
त्यांनी काय केलं की पूर्वी कॅमेरा आणि कॅमेरामन हे दोघे यायचे सोबत, तर अमेरिकेहून त्यांना दोघांना बोलून घेतलं.
हा हा. अच्छा.
पहिला फोटो निघाला स्वामींचा भारतामध्ये.
हा
मग त्यावेळेस बोलून घेतल्यानंतर महाराज हे वटवृक्षाखाली बसले होते.
हा.
त्यांना ते दोघं आले, कॅमेरा आणि कॅमेरामॅन आल्यानंतर मग राजवाड्यात आले. आल्यानंतर महाराजांनी सांगितलं मालोजी राजेंनी की तुम्ही गपचूप जावा आणि तिथं वटवृक्षाखाली महाराज बसले, त्यांचे गपचूप फोटो घ्या.
हम्म. हम्म.
अच्छा.
मग त्यावेळेस त्या कॅमेरामॅननी काय केलं की गेलं गपचूप फोटो काढायचा प्रयत्न केला.
हा.
प्रयत्न केल्यानंतर तिथे काय झालं की फोटो घ्यायला तयार नाही.
हा.
आ.
मग सगळ्यांना दाखवलं त्यांनी, तुम्हाला काय दिसतंय, तुम्हाला काय
स्वामी चमत्कार.
दिसतंय, कोण म्हणलं कावळा दिसतंय, कोण म्हणलं चिमणी दिसतंय. मग त्यावेळेस मालोजी राजेंना येऊन त्यांनी कॅमेरामॅनवाल्यांनी सांगितलं.
हा.
मग मालोजी राजेंना चूक लक्षात आली की आपण महाराजांची परमिशन घेतली नाही.
घेतले नाही, बरोबर.
हा.
मग त्यावेळेस महाराजांनी जवळ मालोजी राजेंनी गेलं, त्यावेळेस मालोजी राजे मालोजी राजेंनी माफी मागितली महाराजांची आणि मी महाराज मी फोटो काढायला परमिशन मागतोय, तर तुमची परमिशन आहे का?
हा. हो. हा.
तर त्यावेळेस महाराजांनी एक उत्तर दिलं मालोजी राजेंनी, माझ्या एकट्यांचा फोटो काढू नको, माझ्या भक्तगणासोबत काढ.
हा. बरोबर.
त्यावेळेस पहिला फोटो निघाला भक्तगणासोबत.
हा.
हम्म.
तो व्हिडिओ मध्ये आहे.
असे तीन फोटो निघाले महाराजांचे, एक भक्तगणासोबत आहे आणि.
एकदम गारवा लागला ना तेव्हा, तर खूपच थंडी वाटली. आज आपण किती दिवसांनी असं बसल्यासारखं आठवतं मला दोघी.
हम्म.
आता आमचा अक्कलकोटचा प्रवास इथेच संपणार होता. रिक्षावाल्या दादाने आम्हाला खूप छान अशी माहिती देत पूर्ण अक्कलकोट फिरवलं, त्याच्यामुळे आम्हाला बोरही झालं नाही. आणि शेवटी तो आम्हाला रे स्टेशनला सोडलं त्याने आणि मग तो निघून गेला. मग इथे आम्ही थोडासा नाश्ता वगैरे केला आणि आता आम्ही पुढच्या प्रवासाला निघणार आहोत. जर तुम्ही याच्या आधीचे व्हिडिओ माझे पाहिलेले नसतील तर तुम्ही व्हिडिओ नक्कीच पहा, म्हणजे तुम्हाला अक्कलकोटचं सुरुवात कशी झाली, आम्ही आलो कसे ते सगळं माहिती पडेल. त्याच्यामुळे तुम्हाला आधीचे व्हिडिओ नक्कीच पाहावे लागतील. आणि याच्या नंतरचा जो प्रवास आहे, याच्या पुढचा जो प्रवास आहे ते सुद्धा व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येणार आहे. त्याच्यामुळे ते व्हिडिओसुद्धा तुम्ही पहा की मी आता आम्ही दोघे बहिणी माऊताई आणि मी आम्ही आता कुठे जाणार आहोत ते ते व्हिडिओसुद्धा तुम्हाला नक्कीच आवडतील. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि पुढचा व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.